नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगाव त्यांच्या कार्याची शिल्परूपी कोरलेली शिलांशी व त्यांनी केलेल्या जीवनातील संघर्षाची माहिती तसेच त्यांचा जन्म ज्या घरामध्ये झालेला आहे त्या घराची माहिती जाणून घेऊया त्यांच्या 105व्या जयंती दिनी. इंडिया न्यूज 28च्या माध्यमातून पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांचा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार. आज आपण इंडिया न्यूज 28 या राष्ट्रीय चॅनलच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त त्यांचं जन्मस्थान असणारे वाटेगाव या त्यांच्या जन्मस्थानाच्या तिथं ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्या वास्तूमध्ये आहे आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनावरती आधारित घडलेल्या सर्व सत्यकथाकथित घटना आहेत, त्या घटनांचे पूर्णपणे रेखाचित्रीकरण केलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी या शिल्पकलांवरती माहिती कोरलेली आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म आज या ठिकाणी दर्शवत आहे आपल्याला. 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव या ठिकाणी याच ही जन्मभूमी आहे. यानंतर पुढचं जे चित्र जे दिसत आहे ते फकीरांच्या चांदीची सुरत रुपयाची भेट. अण्णांच्या जन्माच्या वेळी इंग्रजी सत्तेविरुद्ध संघटित बंडखोरी करणाऱ्या महानायक फकीरांनी आनंदाने आनंदाने इंग्रज लुटीतील चांदीच्या सुरत रुपयाची ओंजळ नातलगांच्या ओटीत टाकली. तो हा क्षण या ठिकाणी छायाचित्रित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बालपणाचा खेळ सूरपारंब्या, तर त्या ठिकाणी अण्णांच्या सूरपारंब्याचं हे रेखाचित्रीकरण आहे, हे आपण पाहू शकतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अण्णाभाऊंच्या 1.5 दिवसाचे शिक्षण, जे 1.5 दिवसाचे शिक्षण आहे त्या शिक्षणाचे त्यांच्या पूर्णपणे वर्ग आणि या शिक्षणाचे त्या काळात शिक्षक अस्पृश्य मुलं जातीय अक्साने वर्गात बसवत त्यांना विनाकारण शिक्षा करत त्याचा राग म्हणून अण्णांनी त्या मास्तरांवर दगडफेक केली आणि त्यामुळे त्यांचे शिक्षण हे 1.5 दिवसात संपले. तर शाळा मास्तर आणि अण्णा असे हे रेखाटलेले चित्रीकरण आपल्याला दिसत आहे. आईला घरकामात मदत या ठिकाणी अण्णा करत होते आणि त्यावेळेला पारंपरिक अण्णांचा दोरखंड वळणे हा व्यवसाय, करसुन्या बनवणे या पारंपरिक व्यवसायात आईला मदत करतानाच हे चित्रीकरण आहे. आज आपण या तमाम महाराष्ट्रातील आपल्या सर्व अण्णाभाऊंच्या अनुयायांना या माध्यमातून, रेखाचित्राच्या माध्यमातून दाखवत आहोत. तर मुंबईचा पायी प्रवास हे रेखाचित्रीकरण केलेलं आहे. पोटासाठी वाटेगाव ते मुंबई हा 227 मैलाचा प्रवास अण्णांच्या कुटुंबाने पायी केला आणि येथूनच त्यांच्या जीवनाचे नवा अध्याय सुरू झाला. आई, वडील, भावंडा यांच्यासोबत आम्ही हे सदर जर चित्रीकरण आहे ते बायका चांदीबाईची चाळ आहे, चांदीबाची चाळ आणि अण्णांच्या कुटुंबाला चांदीबाची चाळ येथे भायखळा मुंबई येथे जिन्याखाली आश्रय दिला. अण्णाभाऊंवर त्यांची विशेष मर्जी, चांदीबाबांनी त्यांचा सांभाळ केला. आता चांदीबाबा आणि ती जिन्याखालचे संचित्र आहे. त्या काळी अण्णांनी मर्दानी खेळाचे हे कला जो अवगत होते, जोपासले होते आणि लाठीकाठी दांडपट्टा मर्दानी खेळ हे अण्णा लाठीकाठी मर्दानी खेळात अण्णा पटायत होते. मुंबईहून गावाकडे आल्यानंतर मोकळ्या वेळेत ते स्वतः खेळत होते आणि सवंगड्यांनाही शिकवत होते. ते हे रेखाचित्रीकरण आपण पाहू शकता. तुकाराम उर्फ अण्णाभाऊंचा विवाह हा विवाह प्रसंग आहे. अण्णांचे मूळ नाव हे तुकाराम होते आणि तुकाराम उर्फ अण्णाभाऊ काळगाव, तालुका कराड येथील मातंग समाजातील चिरंजीव सौभाग्य कांचनी कोंडाबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता आणि हा विवाह प्रसंगीचा त्यांचं छायाचित्रीकरण आहे. क्रांतिसिंह नाना पाटील, बर्डे गुरुजी यांची सभा. क्रांतिसिंह नाना पाटील आणि बर्डे गुरुजी यांच्या सभेत शाहिरी सादर करताना अण्णाभाऊंचे हे चित्र आपण पाहत आहात. साहित्य निर्मिती. माटुंग्यानंतर चिरागनगर, घाटकोपर येथील पत्र्याच्या चाळीतील घरात लेखणी करताना अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त फकीरा चित्रा या अजरामर कादंबरीने कथासंग्रहित येथे लिहिले गेले. ते क्षणाचे क्षणचित्र आहे. शेतकरी परिषद मुंबई येथे टिटवाळा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या आयुष्यात शेतकरी कष्टकरी माणसांच्या लढ्याला समर्पित केले. टिटवाळा ठाणे येथील शेतकरी परिषदेत लाल बावटा कलापथकातून शाहीर सादर करत जनतेस संघटित होण्यासाठी प्रेरित केले. यावेळी अण्णाभाऊ साठे, शाहीर आमिर शेख, शाहीर गवाणकर आणि इतर कलाकारही यावेळेला या लढ्यात अण्णाभाऊंच्या सोबत होते. त्याच वेळेचे हे क्षणचित्र आहे.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र, मुंबईसह महाराष्ट्र या मराठी भाषिक राज्याची निर्मिती करण्यासाठी लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी आपल्या पहाडी आवाजाने महाराष्ट्रभर जनजागरण केले आणि त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र लढ्याच्या चळवळीतील हे सत्याग्रहाचं संचित्र आपल्याला दिसत आहे, हे आपल्या प्रेक्षकांना दिसत आहे. अण्णाभाऊंच्या रशियातील सत्कार, परदेशात ही सातारा समुद्रापार त्यांनी आपल्या या साहित्याच्या माध्यमातून महाराष्ट्राची जी आपली साहित्य कला महाराष्ट्राच्याही कानाकोपऱ्यात रशियात पोचवली आणि त्यावेळेला अण्णाभाऊंचा रशियामध्ये अण्णाभाऊंची चित्रा कादंबरी रशियन भाषेत भाषांतर होऊन रशियात प्रकाशित झाली आणि लेनिन ग्रँड येथे रशियन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला तो क्षण. आणि त्यावेळीही त्यांनी रशियामध्ये आपल्या शिवशाहिरांचा, शिवाजीराजांचा पवाडा त्या ठिकाणी गाऊन तो सत्कार स्वीकारला होता. अशी ही अण्णाभाऊंची साहित्यिक कला आज आपण आपल्या त्यांच्या जयंतीच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या जन्मस्थान असणाऱ्या वाटेगाव या ठिकाणी. सर्वांना जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज आपण अण्णाभाऊंच्या 105व्या जयंतीनिमित्त त्यांचे जन्मस्थान असणाऱ्या ज्या घरामध्ये ते त्यांचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी आपण आज उभे आहोत आणि आज अण्णाभाऊंची 105वी जयंती आहे. तर या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातील सर्व अण्णाभाऊंचे अनुयायी या ठिकाणी वाटेगाव येथे त्यांच्या जन्मस्थानाला भेट देऊन अभिवादन करत आहेत. तर या ठिकाणी आज आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपल्या मातंग समाजाच्या जो आरक्षण उपवर्गीकरणाचा जो विषय आहे, प्रलंबित आहे, तो राज्य सरकारने त्वरित त्यामध्ये त्याची अ ब गटाची अंमलबजावणी आहे ती त्वरित अंमलबजावणी करावी आणि समाजाला न्याय द्यावा अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारकडे मागणी करत आहे.